नमस्कार. संतोष देशमुख प्रकरण चांगलंच गाजलं. आता नागपूर येथे प्रस्तावित कोळसा डेपोचा पर्यावरणीय समस्या मुद्दा चांगला चर्चेला याच्या मागे आहे आणि फडणवीस आणि पंकजा मुंडे दोघंही आमनेसामने येण्याची शक्यता आहे. आता बघूया की नेमका मुद्दा काय आहे आणि कशा प्रकारे हे एकमेकाला सामोरे जाणार आहे. म्हणजे की नागपूरचे जे गृहमंत्री आहे ते आहेत गृहमंत्री अर्थात पालकमंत्री जे आहेत ते आहेत देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे आहेत पर्यावरण मंत्री. हे मुद्दा क्लिअर. आता याच्यावरूनच नेमका कसा हा पुढे मुद्दा आलेला आहे, हा वाद व्हायची शक्यता आहे पक्षांतर्गत आणि ही समस्या कशी सॉल्व्ह करतात हेही बघणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर नागपूर जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात गंगापूर येथे Maharashtra Rail Infrastructure Development Corporation, railway मंत्रालय आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कोळसा साठवणूक व रेल्वे वाहतूक केंद्र कोळसा डेपो प्रस्तावित आहे. ही जागा शहरालगत असल्यामुळे इथे जे हाताळणी होती आणि त्याच्यातून जी धूळ उडती त्याच्यातून शहरात रोगराई पसरण्याचं प्रमाण आहे, असं काँग्रेसचे आमदार संजय मेश्राम हे म्हणतायत. विधानसभेत त्यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनात आणून दिलेल्या गोष्टी आहेत आणि मेश्राम यांनी सरकारच्या कामावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय की नेमकं हा जो डेपो आहे हा नेमका महारेल कंपनी करीत आहेत हे माहिती नाही कोणाला आणि याच्यातूनच असं की परवानगी कोणी दिली या प्रकल्पाला किंवा कोणाच्या अंतर्गत येतोय हा, केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या, कोणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. रोगराई वाढेल आणि शहराला त्रास होईल आणि ह्याच मुद्द्यावरून पर्यावरण मंत्र्यामुळे फडणवीस आणि पंकजा मुंडे हे आमनेसामने आलेले आहेत. तर नागपूर हा महाराष्ट्र मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचा आपल्याला माहिती आहे त्यांचा गृह जिल्हा आहे आणि त्यामुळेच कोळसा डेपो हा केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येतो. तर त्यामुळेच हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे. महारेल कंपनी ही जी आहे ती राज्य शासनाच्या अंतर्गत येते आणि केंद्र शासना आणि फडणवीस यांच्याही ती विश्वासार्ह आहे. त्यातूनच आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की कुठलीही परवानगी न घेता हा डेपो उभारणी सुरू झाला आहे आणि याचा दावा संजय मेश्राम यांनी केला आहे. आता याच पार्श्वभूमीवर पर्यावरणाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षाच्या आमदारांनी केलेली जनसुनावणीची मागणी पंकजा मुंडे यांनी मान्य करणे महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळेच या प्रकल्पाला भविष्यात अडचणी येते, त्यामुळे हे दोघंजण एकमेकाच्या समोरासमोर येतात. कोणत्या प्रकारच्या गोष्टी घडतात हे आपण बघूच. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर De Uttar या मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अशीच माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. धन्यवाद.